Nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध अग्निशस्त्र व हत्यार बाळगणारे गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुवर व पोलीस शिपाई समाधान वाजे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा पिस्तल हत्यार घेऊन पंपिंग स्टेशन चेहडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेहडी येथे फिरत असल्याची गोपनीय बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी तात्काळ गुन्हेशोध पथकाचे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी व पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हेशोध पथकातील पोलीस हवालदार विजय टेमगर व अंमलदार यांना या मार्गदर्शन करून सदर ठिकाणी संशयित आरोपितास ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. सदर सूचनांप्रमाणे गुन्हेशोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पंपिंग स्टेशन चेहडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेहडी येथे सापळा रचून सदर ठिकाणी संशयित हालचाली करीत असल्याचं जाणवले. तात्काळ पथकाने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पळून जात असताना पोलिसांनी पाठलाग करून मोठ्या शिताफीने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारले असता प्रशांत विनोद सिंग बाईयस, वय वर्ष 26, राहणार चेहडी पंपिंग, निवारा घरकुल, नाशिक रोड, नाशिक असे सांगून त्याच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचे पिस्तूल, कट्टा, मॅगझिनसह 500 रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलीस हवालदार टेमगर यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपितास ताब्यात घेतलाय. गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुवर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.